त्याने आपण मंडळी वरती आलेलो श्री गरुडेश्वर नमा. इथून पण पायऱ्या आहेत.
सावकाश रे.
तर मंडळी आता इथे सफाळे स्टेशनवरनं दातिवरेला उतरलेलं आहे, बघू शकता. ही आहे सफाळे स्टेशनवरून पकडलेली दातीवरे बस. तर आता दातिवरेमध्ये एक जुना कोट आहे, तो कोट बघूया. त्याच्यानंतर एक टेकडीवरती किल्ला आहे जो दुर्ग शिर्डीमध्ये येतो डोंगरावरती, तो पाहूया. आणि हे दातीवरे गाव. आज सोबत रोशन आहे माझ्या, रोशन आणि मी जस्ट आता लालपरीमधून उतरलो आहे. आता आपण गावामध्ये एंट्री करूया. मंडळी साधारण गावात जिथे आपण STतून उतरलेलो लालपरीमधून, तिथून 5 मिनटांमध्ये आता मी अशा पॉईंटला आलो आहे. बघू शकता पाठीची टेकडी दिसते, तोच आहे हिरा डोंगरी अर्थात दातिवरेचा किल्ला, दातीवरे फोर्ट. तर आपण वरती जाऊया. 5 मिनटं झालेली आहेत इथपर्यंत येण्यासाठी. मंडळी palghar जिल्ह्यातील सफाळे या रेल्वे स्टेशनपासून जवळपास 30 ते 40 मिनटाच्या अंतरावरती दातीवरे हे ठिकाण आहे. आणि आज आपण दातिवरेला भेट दिलेली आहे. आणि इथे 2-3 मंदिरं दिसत आहेत, बघू शकता. आणि सकाळचे नाही म्हटलं तरी 8 वाजलेत. वरती त्याला पायऱ्या दिसत आहे मला रंगीबेरंगी. बघू आता तिथे गेल्यावर तुम्हाला नीट दिसेल. आणि हा समस्त असा आजूबाजूचा परिसर आहे. रोशन आहे तिकडे. लास्ट बघू शकता की इथे एक बंगला आहे, लास्टचं घर, आणि त्याच्यानंतर हा सरळ रस्ता वरती जातो. सफाळे या स्थानकाला भरपूर असे गडकिल्ले, छोटे छोटे कोट, बुरुज यांचा इतिहास आहे, यांचा इतिहास लाभलेला आहे. त्यापैकीच एक म्हणजे हा. मंडळी गडाच्या वरती जाण्याआधी आपल्याला इथे कुलस्वामिनी शेंदुरी मातेचं मंदिर दिसतं आहे, जे आपण मगाशी बघितलं. आणि इथे काही दगडांमध्ये देवस्थ अर्थात विरगळी वगैरे कोरलेले आहेत. इथे एक दगड आहे, इथे एक कातळ आहे आणि इथे एक कातळ शिल्प आहे. बघू शकतो एखादं जनावर आहे, एक प्राणी आहे, त्याच्यावरती हा मनुष्य उभा आहे. तर ही एक विरगळ आपल्याला गडाच्या बरोबर पायथ्याशी आपल्याला बघायला भेटते. आता आपण ही विरगळ पाहूया, हे मंदिर पाहूया आणि पुढे प्रस्थान करूया. ते म्हणजे ह्यावरती टेकडीवरती, या दुर्गावरती.
तर इथे पण एक मंदिर बघायला भेटतं आपल्याला. आणि इथे बघू शकता इथे नमस्कार शिवभक्तांनो, शिवतीर्थावर आपले स्वागत आहे. या पवित्र स्थळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या साहस आणि गुणांचे स्मरण करा. अर्थात मंडळी, या अशा ठिकाणी आल्यावर आपण पावित्र्य राखायचंच असतं, कचरा तर करायचाच नसतो, परंतु छत्रपती शिवाजी महाराज यांचे नमन आणि स्मरण आपल्या अशा ठिकाणी नक्कीच करावं लागतं. तर आता इथे आल्यानंतर आपल्याला इथपर्यंत आपण आलेलो पायऱ्यांनी, आणि त्याच्यानंतर इथे आपल्याला मार्ग बंद आहेत. आता आपल्याला इकडूनच वरती उडी टाकून तिथून त्या जिथे गॅप दिसतोय त्या गॅपमधून आपल्याला वरती जायचं असेल, वरती जावं लागेल आता आपल्याला. तर जाऊया आता इथून.
सावकाश आपण, सावकाश रे. मित्रांनो, धनंजय पोचला कसा तरी. खूप रिस्की आहे, म्हणजे इथं थोडंसं रिस्की आहे. गेला धनंजय, चला.
जवळपास 2-3 मिनटाचा फक्त पॅच आहे. एक मोठा दगड आहे जो एकदम सरकता एकदम, हा रोशन, त्यामुळे जरा भीती वाटते. बाकी पूर्ण एवढं यायला काही एकदम सोपं आहे, जास्त काही हे नाही, अवघड नाही. फक्त तिकडे आणि जरा सध्या पाऊस पडून गेला आहे पहिलाच, त्यामुळे तिकडे जरा स्लिपरी झालं आहे. तर जरा दम लागला आहे. वाजलेत 8:20 झालेत. मग अशीच बोललेलो की 8 वाजलेले, जवळपास 20 मिनटं झाले. पाणी पितो होता पहिला आणि वरती आलो तो परिसर दाखवतो तुम्हाला. या रस्त्याने आपण मंडळी वरती आलेलो या दोन गॅपमधून, बॅचकीमधून. आणि आल्यानंतर आपल्याला इथे काय लिहिलं आहे, श्री गरुडेश्वर नमा. ओके, जे छोटीशी गुफा दिसते आपल्याला कातळात, दोन डोंगरांच्या, दोन कातळांच्या मध्ये झालेली. आणि आपण सध्या वरती या हिरा डोंगरी किल्ल्यावरती, या गडावरती वरती आलेलो आहे. आणि जे खाली आपण तलाव बघितलेला ते इथून फक्त बघा तुम्ही किती प्रशस्त, भव्य आणि सुंदर वाटतंय.
हे पूर्ण समस्त असं दातीवरे गाव, palghar जिल्हा, सफाळे स्टेशनमधील. आणि वरती आल्यानंतर आम्हाला अशी लक्षात आली एक गोष्ट की इथून पण पायऱ्या आहेत ज्या भलत्याच कुठेतरी निघतात. तर जाताना शक्यतो आम्ही इथून जायचा प्रयत्न करू. सध्या हे बघू शकता इथे ह्या डोंगर एकदम वेगळाच आहे. कातळांमधून स्वतःहून नैसर्गिक अशा गुफा इथे तयार झालेल्या आहेत. कुठेही मानवी अशा गुफा इथे निर्माण केल्या गेलेल्या नाहीत आहे. छोट्या छोट्या स्वतःहून अशा गुफा इथे निर्माण झालेल्या आहेत नैसर्गिक. सध्या इथे बसलो आहे. हा पूर्ण वरील गडावरचा एक भाग आहे. गडावरती शक्यतो काही अवशेष नाही आहेत, परंतु जर तुम्ही गड बघण्यासाठी किंवा एखादा किल्ला बघण्यासाठी इथे येत असाल तर तुमचा नक्कीच इथे खूप म्हणजे तुम्हाला वाईट वाटेल आणि हिरमोड होईल. परंतु एक इतिहासाच्या दृष्ट्या हा गड नक्की कशासाठी होता, या गडाचा वापर काय होता आणि याचं भौगोलिक स्थान तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर नक्की एकदा palghar जिल्ह्यातील सफाळे स्टेशनच्या नजदीक असणाऱ्या या दातीवरे गावातील हिरा डोंगरी किल्ल्याला नक्की भेट द्या. आता इथला आजूबाजूचा परिसर पाहूया. आणि हे तीन टप्प्यांमध्ये पूर्ण ही टेकडी आहे, हा डोंगर आहे जो आला तो एक, आपण उभे आहोत तो दुसरा आणि हा पुढचा तिसरा टप्पा. आपण तिथे जाण्याचा प्रयत्न करूया आणि बघूया काही आपल्याला अवशेष किंवा पाण्याची टाकी वगैरे इथे काही भेटतात आहे का. मंडळी आता अजून जरा त्यावरती टेकडीपर्यंत जाण्याचा प्रयत्न करतोय, बघूया जाता येतं आहे काय आपल्याला. दगडी ओबडखाबड आहेत आणि इथे पालापाचोळा पडला आहे. ओ शिट, नाही इथे बंद आहे. म्हणजे जायचं असेल तर पूर्ण आपल्याला रॉक कॅम्पिंगच करायला लागेल, म्हणजे डोंगरावरती पूर्ण पाय आणि हात रचत रचत वरती जायला लागेल. सध्या वरती तरी एवढं काय नाही आहे, इथे आपल्याला अवशेष तरी दिसले नाहीत. एक गुहा, काही 4-5 मंदिरं आणि विरगळ. रोशन तिथून जायचा प्रयत्न करतोय हळूहळू. सावकाश आहे रोशन, व्हिडिओ करता करता पण सावकाश एकदम नाही ते म्हणजे प्रॉपर आपल्याला ते म्हणजे हात बीत वरती इथे करून नाही तर इथेच उभं करून राहणार आपण. परत आपल्यानंतर वरती जाण्यासाठी एक दोरी किंवा दोरखंड तरी पाहिजेच. पण इथून मंडळी फक्त हे सगळे नजारा बघा, म्हणजे पूर्णतः पूर्ण इथून सह्याद्रीची रांग दिसते सफाळा palghar जिल्ह्यातील आपल्याला. आणि इथे हे तलाव त्याच्या या गडाच्या या दुर्गाच्या अशा एका पॉईंटला आहे जिथून आपल्याला या बाजूला जी सह्याद्रीची रांग आहे तिथे तांदूळवाडी किल्ला दिसतोय. त्याच्यानंतर ही पूर्ण अशी रांग, त्याच्यानंतर हे काहीसे इथे पाणीसाठा झालेला आहे आणि समोर तिथे जर तुम्हाला नीट दिसत असेल तर समुद्राची दिशा आहे. तिथे पूर्णतः पूर्ण समुद्र आहे, अरबी समुद्र हे बघू शकता, खाडी आणि समुद्राचा भाग. आणि त्याच्यानंतर इथे आपल्याला हे तलाव दिसत आहे जे आपल्याला मगासपासून दिसत आहे, मोठंच्या मोठं दातीवरे तलाव. आणि इथूनच आपल्याला अनेक असे काही गड किल्ले तसेच भवानीगड अर्थात भवानगडसुद्धा आपल्याला इथून दिसतो. तर हा एक पॉईंट आहे. आणि जर आपल्याला वरती जायला भेटलं असतं इकडे किंवा तिकडे, तर दोन टेकडींपैकी तर आपल्याला प्रॉपर वरतून व्ह्यू भेटला असता आणि नजारा दिसला असता, जिथून आपल्याला इकडचा जो काही मुलूक आहे, जो काही प्रदेश आहे तो दिसला असता. पण सध्या आपण एवढी रिस्क नाही घेत आहे, कारण की झाडी पण खूप वाढली आहे. झाडी जर कमी असती तर आपण थोडंफार जाण्याचाही प्रयत्न केला असता, परंतु सध्या आपण ह्या पॉईंटवरनं आपल्याला हा पूर्ण असा नजारा दिसत आहे. या किल्ल्याची बघायला गेलं तर माहिती अशी नाही आहे, परंतु या किल्ल्याचा आपण भौगोलिकदृष्ट्या विचार करू शकतो. म्हणजे नाही म्हटलं तरी भरपूर पूर्वकाळ आपण गेलो इतिहासामध्ये तर इथला प्रदेश कोणाकडे होता, इथल्या प्रदेशावर कोणाचे राज्य होतं, त्याच्यानंतर काय झालं आणि कसं काय. तर बघायला गेलं तर पोर्तुगीजांची ही पूर्ण सत्ता होती. मग ते वसई विरार आताचा म्हणजे नालासोपाराचा भाग ते पूर्ण डहाणूपर्यंत म्हणजे तारापूरचं क्षेत्र असून दे, हे पूर्ण मोठ्या प्रमाणात असा विस्तार हा पोर्तुगीजांचा होता. आता आपण जर बघायला गेलं तर घोडबंदर किल्ला ठाणे हा परिसर पण त्यांच्याकडेच होता. तसा मोठा परिसर पोर्तुगीजांच्या ताब्यात होता. त्याच्यानंतर मग इथे मोठ्या प्रमाणात पोर्तुगीज धर्मांतर करत होते. इथले जे मूल निवासी होते, लोकल लोक आपण बोलू शकतो, आगरी हा समाज मोठ्या प्रमाणात होता, हिंदू आपण बोलू शकतो, तर हिंदूंवरती भरपूर अत्याचार होत होते. त्यांच्यावरती धर्मपरिवर्तन म्हणजे धर्म बदलण्यासाठी त्यांच्यावरती अत्याचार होत होते. आणि ही खबर जेव्हा मराठ्यांना म्हणजे पेशव्यांच्या काळात ही जेव्हा खबर पुण्यालापर्यंत पोचली तेव्हा पेशवे चिमाजी अप्पांच्या नेतृत्वाखाली या मोठ्या प्रमाणात इथे वसई मोहीम आखण्यात आली. मग ते तारापूर ते आपलं आताचं वसई ते भाईंदर, भाईंदरला पण एक किल्ला आहे, जो किल्ला आहे धारावी किल्ला. हो, आपलं भाईंदर किल्ल्यामध्ये पण एक मुंबईमध्ये किल्ला आहे ज्याचं नाव आहे धारावी किल्ला. माहीम आणि सायनमधलं धारावी नाही, तर धारावी एक गाव आहे भाईंदरमध्ये. तर हे मोठ्या प्रमाणात प्रस्थ यांचा पोर्तुगीजांचं होतं. तर ह्याच्यावरती मराठ्यांनी वसई मोहीम आखलेली आणि ह्या वसई मोहिमेमध्ये हा पूर्ण प्रांत मराठ्यांनी जिंकून घेतला. आणि त्याच्यामध्येच आज आपण जिथे आहोत सफाळेमध्ये, हा सफाळेचा प्रांतसुद्धा मराठ्यांनी जिंकून घेतला होता. आणि त्यामधीलच ही एक टेकडी म्हणजे डोंगर आणि हा दुर्ग हिरा डोंगरी, जो आज आपण किल्ला स्वरूपात आपल्याला इथे गुहा, काही मंदिरं आणि जेमतेम काही औषध असतील ते आपल्याला इथे पाहायला मिळाले येतात. तर हे इथून आपल्याला भवानगड अर्थात भवानीगडेश्वर, त्याच्यानंतर तांदूळवाडी किल्ला आणि आजूबाजूचा परिसर, आणि वरती जर आपण जाण्याचा प्रयत्न केला असता तर आपल्याला इथून अर्नाळा किल्ला म्हणजे अर्नाळा बेटसुद्धा दिसतं. तर हा किल्ला नाही म्हटलं तरी आधी इतिहासामध्ये नव्हता, परंतु जे वसई मोहीम अंतर्गत जे काही कार्य करतात त्यांचं नाव आहे श्रीदत्त राऊत यांच्या नेतृत्वाखाली 2008मध्ये हा किल्ला आपल्या सर्वांसमोर म्हणजे गिरिदुर्गांसमोर किंवा शिवभक्तांसमोर हा उदयास आला आणि आपल्याला ह्याची माहिती कळाली. आता हिरा डोंगरीवरती आहे आणि मगाशी बोललेलो की गावामध्ये पण एक कोट आहे, तो बघण्यात नाही आला, परंतु जाता जाता तो नक्कीच बघण्याचा प्रयत्न करीन आपल्याला दिसला तर, कारण की तो एका वस्तीमध्ये आहे. आता काही प्रमाणात यूट्यूबवरती तो पण कोट आहे आणि त्याची माहिती पण आहे थोडीफार, परंतु अशी सिच्युएशन आहे की हे कोट जे असतात छोटे छोटे ते सध्याच्या परिस्थितीला म्हणजे काही दशकामध्ये बोलण्यापेक्षा 10-20 वर्षामध्ये ते दिसणार पण नाही. त्यामुळे मागच्या व्हिडिओप्रमाणे ज्या काही यूट्यूबवर असतील तर तो सध्याच्या परिस्थितीमध्ये इथे असेल पण त्याला माहिती नाही, कारण तो जो असेल तो राहिला पण नसेल. तर बघू, तरी पण बघण्याचा प्रयत्न करूया, कारण की अशा छोट्या छोट्या कोट, अशा छोटे छोटे बुरुज, असे काही जे किल्ले असतात छोटे छोटे, पण त्यांचं इतिहासामध्ये इतकं महत्त्व आहे की आपण ते शब्दात मांडू नाही शकत.
राहायला पण.
कारण हे छोटे छोटे कोट जरी पोर्तुगीज इंग्रजांनी बांधले असले तरी इतिहासामध्ये ह्या गोष्टींना खूप महत्त्व असतं, कारण ह्यामुळेच इतिहास घडत असतो. त्यामुळे तो पण कोट आपण एकदा बघण्याचा प्रयत्न करूया. आता इथून आपण खाली उतरतोय, हिरा डोंगरीवरून आता खाली उतरत आहे. जी दुसरी वाट दाखवली ना मी तुम्हाला, त्याच्यावरनं खाली उतरत आहे. आता ही वाट कुठे जाते बघूया. जर ही वाट खूप लवकर गडावरती येण्याची असेल तर नक्की तुम्ही ह्या मार्ग अवलंबा, कारण की जिथून आम्ही आलो ते खूप रिस्की होतं. रोशन उतरत आहे खाली. तर हा तो जिना आहे आणि आपण जो मगाशी आलो तो रंगीबेरंगी जिना होता. गावातल्या बकऱ्या इथे चरायला आल्यात. तिकडे तुम्हाला बकरी दिसत असतील चरायला आणि तिथूनच आपण खाली उतरलो आणि इथून मंडळी प्रॉपर जो गड आहे तो दिसत आहे, इथे बघू शकता. आणि ती ती गुफा होती जिथे आपण खाली उतरलेलो, रोशन उतरलेला, मी पण उतरलेलो काही थोड्याच वेळासाठी. तर बघू शकता 1 2 3, 3 टेकडींचा हा डोंगर आहे. आपण मध्ये होतो, दोन्ही याच्यावर आपल्याला जाता आलं नाही कारण की मोठ्या प्रमाणात झाडी होती. तर ही गुहा आता ज्या रस्त्याने आपण आलो खाली तिथून हा काहीसा भाग दिसतो आणि हे पण इथे पाणी साठलं आहे पावसामुळे आणि इथे आपल्याला काहीशी मंदिरं दिसतात. ही मंदिरं आपण जाताना बघितली नव्हती, ही पण गावातलीच मंदिर आहेत. श्री भैरवी माता मंदिर आहे, ओके, देवीचं मंदिर आहे. हा बघू शकता पूर्ण टेकडी ही.
छोटाच आहे, नाही म्हटलं तरी 20 मिनटात आपण वरती पोचतो, 15 ते 20 मिनटात. आणि अर्धा तास आपल्याला आजूबाजूचा परिसर आणि किल्ल्याचं जे काही वरती बघण्यासारखं आहे ते आपल्याला अर्धा तास बघण्याला पुरे आहे. इथून आपण वरती गेलेलो. ओके, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली एकदा नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास ही व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोवर जय जिजाऊ, जय शिवराय, जय भारत. कोणी उतरलेलो तिथून सरळ कोळीवाड्यात. बरोबर बोललात, बरोबर. आवड असते ना ती लोकं येतात. 1500च्या वेळेला बांधलंय.